नमस्कार मित्रांनो, ललित प्रभाकर हा मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. छोट्या पडद्यापासून आपल्या करिअरची सुरुवात करत या अभिनेत्याने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. ललितने आजवर अनेक धाटणीच्या मालिका तसेच चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. मराठी सिनेमा सृष्टी गाजवल्यानंतर आता हा अभिनेता थेट हिंदी सिनेमात मुख्य भूमिकेत झळकणार आहे. या चित्रपटाचं नाव वन टू चा चा असं आहे. युनिक नावाप्रमाणेच प्रेक्षकांना या चित्रपटाच्या माध्यमातून काहीतरी हटके अनुभवायला मिळणार एवढं नक्की. या चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा अभिषेक ठाकूर आणि रजनीश ठाकूर यांच्या खांद्यावर आहे. हा चित्रपट प्रेक्षकांसाठी मनोरंजनाची पर्वणी ठरणार आहे, ज्याचा आनंद संपूर्ण कुटुंबासोबत घेता येईल. ललितच्या या चित्रपटाबद्दल आता प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. येत्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे ललित प्रभाकर आता हिंदी सिनेमासृष्टीत पदार्पण करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळा अभिनेता ललित प्रभाकर आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.